नमस्कार. आज आपण अश्वगंधा या वनस्पतीच्या माहितीचा जरा सखोल आढावा घेऊया.
हो, नक्कीच.
आपल्या माहितीचं शीर्षक आहे अश्वगंधा, सांधेदुखी आणि इतर अनेक फायदे. अश्वगंधाला इंडियन जिन्सेंग असंही म्हणतात ना? आयुर्वेदात तर हजारो वर्षांपासून वापरतात.
अगदी.
मुख्यत्वे तणाव कमी करण्यासाठी ओळखली जाते, पण आज आपण जरा तिच्या सांधेदुखी आणि हाडांच्या आरोग्यावरच्या भूमिकेवर जास्त लक्ष देऊ.
बरोबर.
काय काय म्हटलंय या स्रोतांमध्ये?
हो, तर हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे अश्वगंधाबद्दलचा. म्हणजे स्रोतांमध्ये असं स्पष्ट म्हटलंय की अश्वगंधामध्ये ना दाह विरोधी गुणधर्म आहेत, अँटी इन्फ्लमॅटरी ज्याला आपण म्हणतो.
अच्छा, अँटी इन्फ्लमेटरी.
यामुळे काय होतं की सांध्यांमधली सूज आणि वेदना या कमी व्हायला मदत होते. विशेषतः ऑस्टिओआर्थरायटिस, म्हणजे जी सांध्यांची झीज होते ना, त्यात आणि र्युमॅटॉइड आर्थरायटिस, जो तो ऑटो इम्युन प्रकार आहे, या दोन्हीमध्ये आराम मिळतो असं काही अभ्यासांमध्ये दिसलं आहे.
हो हो हम्म हम्म.
म्हणजे हा तिच्या एकूण हाडं आणि स्नायूंच्या आरोग्यासाठी, काय म्हणतात त्याला, मस्क्युलोस्केलेटल हेल्थसाठी महत्वाचा फायदा आहे.
म्हणजे तिची ही जी दाहविरोधी क्षमता आहे ती थेट सांधेदुखीवर उपयोगी पडते.
अगदी.
पण मग या माहितीनुसार फायदे फक्त सांध्यांपुरतेच नाहीत, बरोबर?
नाही नाही, अजिबात नाही.
तणाव आणि चिंता कमी करण्याबद्दल पण बरंच काही सांगितलं यात.
हो तर.
ते कसं होतं, म्हणजे कसं काम करतं, यावर काही माहिती आहे का?
नक्कीच. अश्वगंधाला एक अडॅप्टोजन मानलं जातं.
अडॅप्टोजन?
हो, म्हणजे काय की ती शरीराला तणावाशी जुळवून घ्यायला मदत करते. स्रोतांनुसार ती कॉर्टिझॉल नावाचं जे स्ट्रेस हॉर्मोन आहे, त्याची पातळी नियंत्रणात ठेवायला मदत करते असं म्हणतात.
हो, कॉर्टिझॉल.
त्यामुळे मग ती मानसिक शांतता मिळते, चिंता कमी होते. आणि हे फक्त मानसिक नाहीये बरं का, दीर्घकाळचा तणाव आपल्या शरीरातली सूज वाढवतो. ओके, म्हणजे तणाव कमी झाला की त्याचा अप्रत्यक्ष फायदा सांधेदुखीसारख्या समस्यांवर पण होतो.
ओके, म्हणजे एकाच वेळी अनेक पातळ्यांवर काम करते ही.
अगदी. आणि याचबरोबर ऊर्जा वाढवणं, Stamina सुधारणं, आपली रोगप्रतिकारशक्ती ती चांगली करणं आणि हार्मोन्सचं संतुलन राखायला मदत करणं हे फायदेसुद्धा नमूद केले आहेत.
बापरे, म्हणजे एकाच वनस्पतीत खरंच किती गुणधर्म आहेत.
आहेतच.
बरं, मग हे फायदे मिळवण्यासाठी स्रोतांमध्ये काय सांगितलंय? म्हणजे ती घ्यायची कशी, वापराविषयी काही मार्गदर्शन?
हो, तर सामान्यतः अश्वगंधा पावडर स्वरूपात जास्त वापरली जाते.
पावडर.
माहितीनुसार ती कोमट दूध किंवा पाणी किंवा अगदी मधासोबत मिसळून घेता येते. पण इथे दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. एक म्हणजे त्याचं प्रमाण, म्हणजे डोस.
हो, किती घ्यायची.
आणि दुसरं म्हणजे ती दिवसा कधी घ्यावी, कारण याचे परिणाम ना व्यक्तीनुसार थोडे बदलू शकतात. त्यामुळे सुरुवात करताना कमी प्रमाणात करणं आणि वेळ ठरवणं हे महत्वाचं ठरतं.
म्हणजे तज्ज्ञांचा सल्ला घेणं गरजेचं आहे.
हो, ते नेहमीच उत्तम.
आणि वापरासोबतच काही सावधगिरीच्या सूचना पण दिलेल्या दिसतायत.
हो, आणि हे खूप महत्वाचं आहे, दुर्लक्ष करून चालणार नाही.
काय आहेत त्या?
गर्भवती महिलांनी अश्वगंधा घेऊ नये असा स्पष्ट सल्ला आहे. तसेच जर कोणी विशिष्ट प्रकारची औषधं घेत असेल, समजा थायरॉइडची किंवा इम्युनोसप्रेसंट्स, तर त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय अश्वगंधा वापरू नये, कारण इंटरॅक्शन होऊ शकते. आणि काही लोकांना थोडे सौम्य दुष्परिणाम होऊ शकतात, म्हणजे पोट बिघडल्यासारखं वाटणं किंवा जास्त झोप येणं वगैरे. त्यामुळे कोणतंही नवीन सप्लिमेंट सुरू करण्यापूर्वी वैद्यकीय सल्ला घेणं हे कधीही सुरक्षित.
अगदी बरोबर. तर मग ह्या सगळ्या माहितीवरून असं दिसतंय की अश्वगंधा ही सांधेदुखीपासून ते अगदी तणाव कमी करण्यापर्यंत अनेक आरोग्य समस्यांवर एक नैसर्गिक म्हणजे होलिस्टिक उपाय म्हणून समोर येते. आणि तिची मुळं आयुर्वेदात अगदी खोलवर रुजलेली आहेत.
अगदी खरंय. आणि या पारंपरिक ज्ञानाकडे पाहताना एक विचार मनात येतोच की आधुनिक विज्ञान अश्वगंधासारख्या पारंपरिक वनस्पतींच्या गुणधर्मांचं मूल्यांकन कसं करतंय? म्हणजे फक्त तणाव किंवा सांधेदुखीच नाही, तर एकूण आरोग्याच्या इतर पैलूंसाठी पण त्याचं महत्त्व काय आहे? आणि हे जे पारंपरिक उपाय आहेत, यांचं एकात्मिक आरोग्य प्रणालीमध्ये म्हणजे इंटिग्रेटिव्ह हेल्थमध्ये नेमकं काय स्थान असू शकतं? यावर भविष्यातलं संशोधन नक्कीच अजून रंजक माहिती समोर आणेल असं वाटतं.